Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. फायर ब्रँड नेते भाऊसाहेब आंधळकर हे धाराशिव लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून अठरा एप्रिल रोजी वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये ते आपला लोकसभा निवडणुकीतील उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. ही निवडणूक माझी एकट्याची नसून तमाम शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य नागरिक, तरुण आणि शहरातील बांधवांची ही लढाई आहे. त्यामुळे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा असे आवाहन भाऊसाहेब आंधळकर यांनी केलंय. वंचित बहुजन आघाडीकडून भाऊसाहेब आंधळकर यांनी लोकाग्रहस्तव लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केल्यानंतर त्यांना जिल्हाभरात प्रचंड पाठिंबा मिळत आहे. सध्या ग्रामीण भागात आणि शहरी भागातही वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांची लाट निर्माण झाल्याचे वास्तवदर्शी चित्र आहे. वंचित बहुजन आघाडीला जनतेच्या पाठिंब्याने, आशीर्वादाने आणि सहकार्याने भाऊसाहेब आंधळकर अठरा एप्रिल रोजी गुरुवारी आपला लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणून आपण अर्ज दाखल करणार आहे. भाऊसाहेब आंधळकर बोलताना म्हणाले की गेल्या अनेक वर्षांपासून शेतकरी, कष्टकरी, तरुण आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी लढा देत आहे. धाराशिव जिल्ह्यात प्रस्थापितांच्या विरोधात निवडणूक लढवत असून ह्यांचे हा नाही तर तो असे चालू आहे. खासदार नाही झालं की आमदार हेच चालू आहे. धीर भाऊजय अशी उमेदवार आहे, परंतु सर्वसामान्य आणि वंचितांसाठी लढण्याची मी उमेदवार दाखल करत आहे. मला आशीर्वाद देण्यासाठी आणि अर्ज भरण्यासाठी गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी धाराशिव शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयात सकाळी दहा वाजता हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा अशी विनंती भाऊसाहेब आंधळकर यांनी केली. वंचित बहुजन आघाडीकडून ग्रामीण आणि शहरी भागात सध्या भाऊसाहेब आंधळकरांच्या नामांकन अर्ज दाखल करण्याची जय्यत तयारी सुरू असल्याचं चित्र आहे. गावगावचे तरुण गावातील प्रत्येक घरी जाऊन अगदी लग्नाच्या अक्षता दिल्याप्रमाणे अर्ज दाखल करण्यासाठी धाराशिवला येण्याचे निमंत्रण देत आहेत.
जय भीम, जय महाराष्ट्र. चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये दिनांक उद्या अठरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता उस्मानाबाद या ठिकाणी आपण वंचित बहुजन आघाडी आंबेडकर साहेबाच्या आशीर्वादानं खासदारकीच्या रेसमध्ये आपण अर्ज उद्या भरणार आहे. माझ्या सर्वच वंचित बांधवांनी कोणत्याही ह्याच्या जाती धर्माच्या या ठिकाणी या प्रस्थापितांच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी, हा नाही तर तो, तो नाही तर तो, हे संपवण्यासाठी आज कितीतरी त्या ठिकाणी समाज हा विभागला गेलेला आहे आणि त्या समाजाचं या ठिकाणी कुठलंही प्रस्थापितांनी त्यांचं स्वतःचं घर भरलेलं आहे. हे दीर नाही तर पुन्हा भाऊजाई, हा आमदार नाही तर तो खासदार, ही प्रथा बदलण्यासाठी या ठिकाणी हे उच्चाटन करण्यासाठी उद्याला मी अर्ज भरणार आहे. माझ्या सर्व गोरगरीब जनतेनं, माझ्या माय माऊलीनं, माता भगिनींना, हिंदू मुस्लिम दलित सर्वच समाजाच्या लोकांनी मला आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी अकरा वाजता या जमायचं आहे. माननीय सुजातजी आंबेडकर साहेब स्वतः अर्ज भरण्यासाठी मला मार्ग सहकार्य करण्यासाठी येणार आहेत. तरी संपूर्ण मतदारसंघातील लोकांनी या ठिकाणी प्रचंड अशा ताकदीनं, स्वतःच्या ताकदीनं या ठिकाणी यायचं आहे आणि मला आशीर्वाद द्यायचा आहे. ह्या प्रस्थापिताचं साम्राज्य मला उद्ध्वस्त करायचं आहे. ना भीती ना डर या पद्धतीचं का लोकांना ही करायचं आहे. आणि आपण या सर्वसामान्य जनतेनं नुसतं अंग जरी हलवलं तर यांच्या बरगड्या मोडल्याशिवाय आपण राहणार नाही. त्यामुळं प्रचंड शक्तीनिशी, प्रचंड ताकदीनिशी आपण उद्याला माझा अर्ज भरण्यासाठी आपण यावं हीच मी आपणा चरणी विनंती करत आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.